हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत Diwali Special Besan Ladoo. बघ किती छान लाडू दिसत आहेत, रंगही खूप सुरेख आला आहे. तर हे असे टाळूला न चिकटणारे Halwai Style prfect दाणेदार बेसनाचे लाडू कसे बनवायचे त्याच्या संपूर्ण टिप्स जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता आपला लाडू किती छान झाला आहे आणि लाडूला असं छान रवा टेक्स्चरही आलं आहे. तर हे परफेक्ट बेसनाचे लाडू कसे बनवायचे चला बघूया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
बेसनाचे लाडू बनवण्यासाठी आपण चण्याची डाळ सर्वप्रथम कढईत अशी भाजून घेणार आहोत. काहीही तेल किंवा तूप न घालता आपल्याला अशीच ही डाळ खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. असं केल्यामुळे लाडूला खूप छान स्वाद येतो आणि आपल्याला हे ही डाळ गिरणीमधून रवाळ अशी दळून आणायची आहे. जर डाळ भाजून घेतली तर ती छान प्रकारे दळली जाते. आता ही माझी दोन किलो डाळ मस्त अशी भाजून झाली आहे. डाळीला खूप छान सुगंध येतोय. आता आपल्याला हे गार करून गिरणीमध्ये दळायला द्यायचंय आणि त्याला सांगायचं आहे लाडूसाठी रवाळ असं दळून द्या. आता बघा हे बेसन मी गिरणीमधून रवाळ असं दळून आणलंय. असं दाणेदार असलं पाहिजे, त्यामुळे लाडूला खूप छान टेक्स्चर येतं. लाडू बनवण्यासाठी आता मी एक मोठ्या कढईमध्ये एक मोठी वाटी बेसन घेतलं आहे. ते दोन ते तीन मिनिटं आपल्याला असं मंद गॅसवर तूप न घालता परतून घ्यायचं आहे. चमच्याने आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. असं केल्यामुळे बेसन खमंग असं भाजलं जातं. आता दोन ते तीन मिनिटं सतत ढवळत आपल्याला हे असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, तर आता आपण ह्यामध्ये एक मोठा चमचाभर तूप घालून घेणार आहोत. तूप घालून आपल्याला हे बेसन खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसनाला छान असा सोनेरी रंग आला पाहिजे आणि बेसन जेव्हा आपण भाजायला घेतो तेव्हा खूप असा छान सुगंध येतो आणि बेसनाचा सुगंध आला म्हणजे दिवाळी आली हे सगळ्यांना समजतं. सगळ्या घरातून असं छान बेसनाचा सुगंध दरवळत असतो. आता आपल्याला हे बेसन मंद गॅसवरच असं सतत ढवळत मस्त असं खमंग रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसनाचे लाडू करण्यासाठी बेसन भाजण्यातच खूप वेळ जातो, पण असं केल्याने लाडूला खूप छान स्वाद येतो. बेसनाच्या लाडूचं स्वाद छान येण्याची महत्त्वाची टिप म्हणजे बेसन हे आपल्याला मंद गॅसवर खरपूस रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये आणखीन एक चमचाभर तूप घालून घेतलंय. जसं जसं आपल्याला गरज पडेल तसं तसं आपण ह्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. एकत्रच भरपूर तूप घालायचं नाहीये, थोडं थोडं करून आपल्याला ह्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे.
बघा, हे बेसन आपल्याला छान असं हळूहळू मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच बेसन भाजून घ्यायचं, त्यामुळे लाडूला खूप छान स्वाद येतो. आता मी आणखीन एक चमचाभर तूप यामध्ये घालून घेतलं आहे. असं हळूहळू चमचा चमचाभर तूप घालून आपल्याला हे बेसन मंद गॅसवर छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्या बेसनाचा रंग हळूहळू बदलायला लागला आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही मंद गॅसवर बेसन भाजून घेतलं तर बेसन एकसारखं भाजलं जातं आणि आपल्याला असं चमच्यानी त्यातल्या गुठळ्या मोडत राहायच्या आहेत, नाहीतर त्यामध्ये गाठी झाल्या तर लाडू खाताना ते तोंडात आलेलं चांगलं लागत नाही. त्यामुळे आपल्याला सतत ढवळत हे अशा गाठी मोडत बेसन आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. जर बेसन असं खरपूस भाजून घेतलं तर आपल्याला कोणताही रंग घालायची गरज नाही. आता बेसन बेसन आपलं भाजून झालं आहे. त्यामध्ये बेसन फुलवण्यासाठी मी दोन मोठे चमचे दूध घालून घेतलं आहे. असं केल्यामुळे बेसन छान फुलतं आणि लाडूला रवाळ असं टेक्स्चर येतं. दूध घालून आपल्याला दोन मिनिटं हे असं चांगलं परतून घ्यायचं आहे. ते दूध सर्व बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता आपलं बेसन भाजून तयार आहे. बेसनाचा खूप छान सुगंध येत आहे. तुम्ही बघू शकता बेसनाला किती सुंदर सोनेरी रंग आला आहे आणि घरभर बेसनाचा सुगंध दरवळत आहे. आता हे बेसन एका मोठ्या परातीत मी गार करण्यासाठी ठेवलं आहे. अशा प्रकारे मी उरलेलं सर्व बेसन भाजून घेते. बेसन भाजून झाल्यावर आपल्याला अर्धा किलो रवा हा भाजून घ्यायचा आहे. रवा देखील आपल्याला छान असा मंद गॅसवर खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतानाही आपल्याला थोडं थोडं करून तूप ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे दोन किलो बेसन आणि अर्धा किलो रवा भाजण्यासाठी मला एकूण एक किलो तूप लागलं आहे. म्हणजे या लाडूच्या प्रमाणासाठी दोन किलो बेसन आणि अर्धा किलो रवा असेल तर एक किलो तूप हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या रव्याला छान बदामी रंग आला आहे. आपल्याला असा रवा सतत ढवळत मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे रवा एकसारखा भाजला जातो आणि रव्याला छान रंग येतो. आता ह्या रव्याचाही सुगंध मस्त येत आहे. आता हा भाजलेला रवा आपल्याला भाजलेल्या बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या वाडग्यामध्ये मी हा भाजलेला रवा घालून घेत आहे. आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करायचं आहे आणि हे गार होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. जर गरम असताना साखर घातली तर साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते आणि गार करण्यासाठी बाजूला ठेवून घेते. ह्या मिश्रणामध्ये तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता हे रवा बेसनाचं मिश्रण गार करून घेऊया आणि पुढे काय करायचं ते बघूया.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता हे रवा बेसनाचं मिश्रण गार झालं आहे. यामध्ये दीड चमचाभर वेलची पूड घालून घेणार आहे आणि जायफळ ह्यामध्ये खिसून घेणार आहे. वेलची आणि जायफळ घातल्यामुळे बेसनाच्या लाडूचा खूप छान सुगंध येतो. वेलचीची मी पूड करून घेतली आणि जायफळ लाडू बनवता वेळीच खिसून घेणार आहे. असं केल्यामुळे जायफळाचा खूप छान स्वाद येतो. आता आपल्याला हे वेलची, मी हे अर्ध जायफळ खिसून घेतलं आहे. आता वेलची आणि जायफळ आपल्याला बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दोन किलो बेसन आणि अर्धा किलो रवाला मी हे दोन किलो साखर पिठी साखर करून घेतली आहे. जाडसरच साखर भरडून घेतली आहे. तर ही साखर आपल्याला पूर्ण नाही घालायची आहे. मी दोन किलो मधली थोडी बाजूला काढून घेणार आहे. तर दोन किलोच्या मापासाठी पावणे दोन किलो साखर आपल्याला घालून घ्यायची आहे. तुम्ही ही साखर यामध्ये मिक्स करून त्याची चव घेऊन बघू शकता. पण जर तुम्हाला नैवेद्यासाठी लाडू बनवायचे असतील तर पावणे दोन किलो साखर टाकली तर प्रमाण हे व्यवस्थित होतं. तर आता हे रवा बेसनाच्या मिश्रणात आपल्याला ही साखर हळूहळू घालून हे व्यवस्थित असं हाताने गुठळ्या मोडत मिक्स करून घ्यायचं आहे. ही साखर व्यवस्थित सर्व मिश्रणामध्ये एकजीव झाली पाहिजे. हे मिश्रण व्यवस्थित थंड झाल्यावरच आपल्याला ह्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. जर मिश्रण गरम असताना तुम्ही साखर घातली तर ते साखरेला पाणी सुटतं आणि लाडू छान होत नाहीत. जर अशा प्रकारे लाडू केलेत तर हे लाडू एक महिनाभर व्यवस्थित टिकतात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता हे लाडू बघा आपले बनायला तयार झालं आहे. मिश्रणात तुपाचं प्रमाण व्यवस्थित झालं आहे. आता आपल्याला ह्यातला एक गोळा घेऊन असा लाडू बनवून घ्यायचा आहे. त्यावर मी एक मनुका लावून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेदाणा आणि काजूही लावू शकता. तर मी एक असा मनुका लावून मस्त असा लाडू वळून घेते. लाडू असा हातात घोळवला की त्याला छान शाईन येते. बघा किती सुंदर असा बेसनाचा लाडू बनून तयार आहे. आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित बनून तयार आहे, त्यामुळे त्याचे लाडू असे पटापट बांधले जातात आणि हा लाडू बघताच असा खावासा वाटत आहे. आता ह्या पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. तुम्ही बघू शकता लाडूला किती छान रंग आला आहे. बेसन जर परफेक्ट भाजलं गेलं तर आपल्याला कोणताही आर्टिफिशियल रंग ह्यामध्ये घालण्याची गरज नाही. आणि जर तुम्ही ही रेसिपी फॉलो करून लाडू बनवले तर तुमचेही लाडू असे परफेक्ट Halwai Style दाणेदार होतील. हे लाडू खाताना अजिबात टाळूला चिकटत नाहीत आणि लाडूची चव खूप अप्रतिम येते. यंदा दिवाळीत तुम्ही ही रेसिपी फॉलो करून नक्की अशा पद्धतीचे लाडू बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. या पद्धतीने बनवलेले लाडू सर्वांना खूप आवडतील. आमच्याकडे दिवाळीचा फराळ हा नातेवाईकांना दिवाळीची भेट म्हणून देण्याची पद्धत आहे, त्यामुळे आम्ही सर्व फराळ हा मोठ्या प्रमाणातच करतो. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा दिवाळीच्या फराळाच्या Recipes बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीही असे परफेक्ट बेसनाचे लाडू बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.